<tompa> <tompa> हा या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या नाकातून रक्त निघाल्यानंतर महाराष्ट्राच्या राष्ट्राच्या तरुणांनी काही नवस वगैरे बोलले होते त्याच्यापैकी एक आभास आहे नवस होता की फाई देऊन येऊन जाऊन एक तारखेला मनोज जरांगेच्या वाढदिवसाला तुमच्या देवीची पूजा वगैरे करायची असेल तर नवस होता या नवस जात असताना ताबून सांगितलं महापुरुषांना सगळ्यांना अभिवादन करून निघालेल्या रॅलीला जाणीवपूर्वक फुट फडसळपणानं एखाद्या तरुणाला अडवायचं आणि त्याला मारायचं मी या ठिकाणी प्रशासनास किंवा आमच्या राज्यकर्ते असतील हे मुंडे साहेबांना सुद्धा एक नंबर विनंती करतो की पल्लीचं जिथे भयभीत झालेलं वातावरण हे हे थांबवणासाठीही बरं नाही या गावासाठी बरं नाही या शहरासाठी बरं नाही या मतदारसंघासाठी बरं नाही किंवा तुमच्यासाठी सुद्धा ही वातावरण बरं नाही शेवटी माणसं जगत असताना वाढत असताना रोज राजकारण करण्यात काही मजा नाही आणि राज्य राजकारणच करायचं असेल तर तुम्हाला ह्याच लोकांनी निवडून दिलं गेल्या वर्ष आता ही जी आता जी यात्रा जी बसली या यात्रेतले सगळे तुमचे मतदारच आहेत डायरेक्ट धनंजय मुंडेने मतदान दिलेलेच लोक आहेत ती सगळं कुणी विरोधातलाय का कुणी कुणाला मतदान केलं तुम्ही केल्या वेळेस धनंजय मुंडेला मतदान केलं कुणी मतदान केलं होतं केलं मुंडे साहेब ही मतदार आहे तुमचा मतदाराला जर कुत्रेने मारायला होतो कसं म्हणजे तुम्हाला करायचं काय साध्य तुम्हाला दिसायला त्याला यायला मारायला काय परिणाम आमची अशी इच्छा आहे हे मी प्रशासनाला सुद्धा विनंती करतो वगैरे सुद्धा आय सी असतील एस पी असतील डिवाईस साहेब असतील पीआय साहेब असतील जरा थोडा तरी पोलिसांचा धाक ठेवा थोडं पोलीस प्रशासन थोडं काम करा कायदा ही गोष्ट राहू द्या ना तुम्ही कायदाशी जर संपून टाकित असताल तर मग ही काय शेवटी बिहारच्या पुढे जायची वेळ आली सर्वसामान्य माणूस इथला भयभीत झाला आता हे फडेत फड मराठीचे आहेत का काय दिल्लीचा सत्कार जातीवाद आणला कुठला कोण जातीवादी आहे मराठा समाज किंवा जातीवादी नव्हता ना पुढे होणार नाही आता थोडं मनोज जरंग्या पाटलाच्या माध्यमातून ही आरक्षणाची लढाई आहे मराठा सर्वसामान्य माणूस गरज होईल तर मराठ्याचा लढाई सर्वसामान्य माणूस ज्या माणसावर पडलेत कामधंदा नाही ना उद्धवस झालेत कुटुंब बेचिराग झालेत कोणाला ही नाही तो वर्ग या ठिकाणी एक लढ्यामध्ये आलाय आणि योगा म्हणून आरक्षण भेटलंय कुणबी सर्टिफिकेट बऱ्या बऱ्यापैकी लोकांचे आता कुणबी सर्टिफिकेट निघालेत काल आणखीन आरक्षण ही केलंय काल आता व्हॅलिटला सहा महिने वेळ वाढून दिलाय प्रत्येक माणसाला काय आनंद वाटतो वचाला काहीतरी एक एक घटना घडाल्यात त्याला समाजाच्या मुलाबाळाला नोकऱ्या लागत्या मराठ्याचे गावागावात शंभर शंभर दीडशे दीड दोनशे दोनशे दोन पूर आहेत त्यांचे लग्न होईना गेले नोकरी नाही कामधंदा नाही काही नाही निस्तर डी सीन इकडे इथे सगळं वाह्यात टीम सगळ्या निर्माण झाल्यात म्हणून आम्हाला आणखीनही आम्हाला ही काही विषय काय राजकारणाचा नाही राजकारणाच्या पुढचा विषय याच्यामध्ये सर्वसामान्य माणसं